Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं ashvinihanwate चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर आज माझ्या मुलाच्या शाळेमध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी मी तयार
यानंतर श्रीमती स्वाती मगर मॅडम यांचं स्वागत श्रीमती हरगोळे मॅडम यांनी करावे अशी त्यांना विनंती.
सुद्धा आहे. मग आम्ही तर आमची मुलं म्हणून तुमच्या मुलांना सांभाळतोय, तर तुमची पण जबाबदारी आहे ना की आपल्या मुलांसाठी आपण काय करतोय, त्यांची कशी काळजी घ्यायची.
मला घेता येईल ग.
आणि या बघा, आज हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी मी तुम्हाला बोलावलेलं आहे, पण कुठंतरी मला थोडंसं रुडली तुमच्यासोबत बोलावं लागतंय, कारण मला खूप राग येतो की एवढे छान प्रोग्राम जर आम्ही घेतोय आणि तुम्ही जर रिस्पॉन्स देत नाही तर. आणि खास याच्यासाठीच मी प्रास्ताविकचा कार्यक्रम माझ्या
धन्यवाद मॅडम. यानंतर श्रीमती स्वाती मगर मॅडम यांचं स्वागत श्रीमती हरगोळे मॅडम यांनी करावे.
नव्हता तेव्हा फक्त अर्जन्सी मध्ये काय असेल तर काय होणार? तार. बरं, मोबाईलमध्ये व्हिडिओ घेऊ नका.
यांच्यापासून उखाण्याची सुरुवात करू.
बसला बगळा, मारुती पाटलाचं नाव घेते, दिवस गेला सगळा.
वा वा, छान छान. आजी उभं राहा. सगळ्यांनी टाळ्या वाजवा बरं एकदा जरा. सुरुवात तर खूप छान झाली आपली. आई परत घ्या एकदा. आणि तिकडे बघा सगळ्यांकडे समोर, कारण लेडीज तोच घ्या, पण सगळ्या लेडीजना तुम्ही समोर दिसत नाही. हा व्हिडिओ घ्या. इकडे या मॅडम, जया मॅडम समोर घ्या तुम्ही.
निघत आहे म्हातारी सगळे. लयच भारी उखाणा मारा ना.
खाली बसून घ्या रुद्रा, खाली बस बेटा, मम्मीला दिसत नाही.
आले आषाढीची वारी, चला चला वारकरी. आले आषाढीची वारी, चला चला वारकरी. आळंदी मंदी कळस हालते अंधी, नंतर निघते दिंडी. संताचा सोहळा डोळ्यानं पाहू, संत खेळतात पावली तर घोडा खेळते रिंगण. जवळ आले पंढरपूर गाव, माझ्या मातेचे आणि पित्याचे. विठ्ठल रुक्माई नाव, मारुती पाटलाचं नाव घेते, मनात माझ्या भाव.
बघा आजींना किती मोठे उखाणे येतात. आजींनी तर पहिला उखाणा घेतलाच नाही, दुसराच घेतला.
पहिला भारी होता तिचा का?
हळदी कुंकू लावणाऱ्या लेडीजने काय करायचं?
बघता का?
काळी कपिली गाय चरती वनाला हरिबाबा पाटलाचं नाव घेते.
हळदी कुंकाचे निमंत्रण मिळाले काल, दिगंबराच्या नावाने कुंकू होती लाल.
रावळी दे ना कोपऱ्यात. मागे बस.
गुलाबाचं फूल देणाऱ्या ताब्यात गजाननचे नाव घेते शोभा.
हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे शाळेमध्ये.
राजहंस पक्षी खातो मोत्याचा चारा, राजहंस पक्षी खातो मोत्याचा चारा, परमेश्वरांच्या.
अंतर नाही ठेवायचंय. अंतर जर असेल तर मागच्या महिलांना त्या.
त्याचा एक नंबर हे घ्या.
माझा
मी तीन म्हणल्यावर चालू करायचं हा? इकडे बघा, हे मॅडमचं पहा, आता हे दोघींचं बघा, अगोदर दोघींचं पहा.
शाळेमध्ये कार्यक्रम.
ठीक आहे.
हा, तिकडे सर बाजूला या सर, इथून पहा, इथून पहा. मॅडम कुठेच बसलं की होते तर आउट झालं. परत मॅडम स्टार्ट. त्यांच्या सोबतीला आणखी एक मॅडम पाहिजे होत्या. फुगवा ना, फुगवा पटपट. नुसत्या फुगल्यात असं फुग्या फुगवा. फुगवता येत हा, जोर से चालू ना. गौरीची मम्मी फुगवता येत नाही म्हणत होत्या, सगळ्यात जास्त पटपट फुगतोय. फुगवा फुगवा फुगवा. गौरीची मम्मी म्हणत होत्या मला नाही जमत. केंद्र बाई चालू द्या.
चला, एक, दोन, तीन. चला, यांचं पवारताईचं अभिनंदन, एक नंबर आलेला आहे त्यांचा.
प्रथम क्रमांक आलेला आहे त्यांचा.
तुमचं काय नाव?
केंद्रे.
केंद्रताईचा 2 नंबर आणि यादवताईचा 3 नंबर.
सर.